सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांना निवडून देण्याचा संकल्प होटगी रोड आणि परिसरातील मतदारांनी व्यक्त केला गुरुवारी सकाळी काडादी यांच्या प्रचारासाठी निघालेल्या पदयात्रेत सर्वपक्षीय मतदारांचा मोठा सहभाग होता मतदारांनी ठिकठिकाणी थीक पुष्पवृष्टी करून काडादी यांचं स्वागत केलं अनेक ठिकाणी आकर्षक रांगोळीद्वारेही विजयाच्या शुभेच्छा देण्यात आल्या नागरिकांनी पुष्पहार घालून स्वागत केलं तर सुवासिनी औक्षण करून त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या हद्दमाड भागाच्या सर्वांगीण विकासाची दृष्टी असलेले धर्मराज काडदी यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचा संकल्प मतदारांनी यावेळी व्यक्त केला बसवेश्वर नगर इथून सुरू झालेली पदयात्रा महाळिंगरायानगर रेवणसिद्धेश्वर नगर शंकरनगर कोमठा रोड टिकेकरवाडी बाडी नगर राहुल बस्ती कामरान चौक हत्तुरे वस्तीतील ओम नगर स्वामी विवेकानंद नगर नगर मल्लिकार्जुन नगर या भागात झाली या मार्गावर सोलापूर दक्षिणच्या सर्वकंश विकासाची आस असलेल्या अनेक परिवारांनी काडाद यांचं पुष्पहार घालून स्वागत केलं या पदयात्रे श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते ज्येष्ठ नेते आप्पासाहेब हत्तुरे अॅडव्होकेट संजय हत्तुरे अनिल बिराजदार बसवराज शास्त्री हिरेमठ शैलेश शेवगार चंद्रकांत नवत्रे संजय संजयसिंह बायस चिदानंद हिरेमठ नागेश पाटील हुडगीकर शरणप्पा शेवगार महादेव सालुटगे जम्मा परिवार ॲडव्होकेट संजय हत्तुरे मित्रमंडळाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते